ऐकायला जातो तर कथेत बसून तुम्ही गप्पा मारता, त्याला ऐकायला जात नसेल का? जातं ना, त्याला सगळं कळतं त्याला. तो तुमच्या माझ्या कर्माचा साक्षीदार आहे. आणि म्हणून संत सांगतात की देवाकडे मागू नये, कारण तो देतच नाही, अजिबात नाही. बरं, मागण्याचे काही प्रकार आहेत. काही ठिकाणी मागणारा अधिकारी असतो, देणारा नसतो, देणारा असतो, मागणारा नसतो. काही ठिकाणी देणाराही नसतो, मागणारा नसतो. काही ठिकाणी देणारा अधिकारी असतो, मागणारा अधिकारी असतो. त्या कोटीतले तुकोबाराय भगवान आहे. काही ठिकाणी देणारा अधिकारी नाही, मागणारा अधिकारी नाही. गावामध्ये मंदिर होतं, सगळं गाव मंदिरामध्ये जायचं. गावातले गरीब व्यक्ती तेही मंदिरात गेले. बाकीच्या लोकांनी त्याला हुसकून म्हणले, बाय मंदिरात पाय ठेवायचं नाही. तो म्हणला, सबके लिए खोला म्हणले, शांतपणा करायचं नाही. तिकडे सांगते, मंदिरात पाय टाकायचा नाही. आम्ही इथे एवढी वर्गणी दिलेली, कोणी 51,000, कोणी 1 लाख रुपये. तू म्हणले इथे येतो रिकामी शायनिंग मारतो, इथं थांबायचं नाही. तो म्हणला, अहो देवाला सगळे सारखे म्हणले, शांतपणा करायचं नाही. मंदिराच्या बाहेर त्याला लोकांनी हुसकून. दुर्बळाचे कोण जगी वानतो वचन. त्याला वाईट वाटलं की देवाच्या मंदिरात सगळे सारखे असताना मला हुसकावून दिलं. म्हणलं ठीक आहे. सातपुड्यासारखा जंगल आहे, तो त्या जंगलामध्ये गेला. त्याने पाहिले मंदिर पडतंय, मूर्ती भंग पावलेली आहे, तिथे पाला पाचोळा आहे, मूर्तीला स्नान नाही, दिवाबत्ती नाही, कितीतरी दिवसापासून उपेक्षित होती. याने विचार केला, देव जर सगळ्या ठिकाणी तर या मूर्तीतही देव आहे. त्याने त्या मंदिराची साफसफाई केली, झाडू मारला, त्या मूर्तीवर पाणी टाकलं, तिला स्नान घातलं, दिवाबत्ती केली, फुलांचे हार टाकले. एवढ्या दिवसापासून उपेक्षित असणारी ती मूर्ती एकदम त्या ठिकाणी प्रकट झाली. अनादि अंबिका भगवती, अनादि अंबिका भगवती,
अनादि अंबिका भगवती, अनादि अंबिका भगवती.
गोदपरडी घेऊन हाती,
गोदपरडी घेऊन हाती, गोदपरडी घेऊन हाती, गोदपरडी घेऊन हाती.
ज्ञानाचा पाझरती, बोध ज्ञानाचा पाझरती,
ज्ञानाचा पाझरती, बोध ज्ञानाचा पाझरती.
उदो उदो भक्त
उदो उदो
उदो भक्त
उदो उदो भक्त.
जगदंबे गोंधळा येई, गोंधळा येई जगदंबे, गोंधळा येई जगदंबे, वा वा वा, एवढं बरं आहे तुमच्या अंगात येत नाही कोणाच्या. मी त्या बारजाला होतो. अरे एक बाई डायरेक्ट स्टेजवर आली, मला म्हणे होय बाजूला, नाही बाजूला जातो. मला वाटलं मी काही बोललो नाही, मी काही टीका टिप्पणी केली नाही, महिलांचा विषय नाही. ती माऊली एकदम संभानाकडे गेली, पहिल्यांदा मोबाईल दिला नानाकडे, समाजाला नमस्कार करा, डायरेक्ट स्टेज मला नाही म्हटलं काही बोलत असेल ते. नंतर कळालं ती म्याळ विजायला होती, त्या डोक्यात फरक पडला होता त्या दिवशी. खरं आहे ना? नंतर ऍडमिट केलं नाही दवाखान्यात, तुम्ही भेटून आले का? त्याने त्या मूर्तीची उपासना केली, ती भगवती प्रकट झाली. त्याला सांगितलं, माग तुला काय मागायचंय? तो म्हणला, आई मागतो तुला, पण नेमकी तू कोण आहे? तुला काय घेणं देणं? माग. म्हणलं नाही नाही, माग म्हणजे मला कळायला पाहिजे ना तू कोणती देवी आहे नेमकी, कारण सध्या देव्या भरपूर झाल्या. एक देवी मागच्या वर्षी पाण्यात बुडून मेली फेब्रुवारीच्या महिन्यात. नेमकी तू देवी कोणती आहे? पुराणामध्ये 9 देव्या आहेत, तू कोणती? म्हणजे तुला काय घेणं देणं, तू मागणी, तुला काय पाहिजे ते माग. म्हणले नाही ना, उद्या जर मला कोणी विचारलं कोणी दिलं तर काय सांगू, परिचय पाहिजे ना तुझा. म्हणले मग ऐक, म्हणे सांग कोण आहे तू? म्हणे मी अवदसा. याला कोण प्रसन्न झाले? अवदसा. आणि ती अवदसा याला म्हणे माग. हा हुशार होता. हा म्हणे माय मला काही द्यावा असं जर वाटत असेल तर मी जन्माला आल्यापासून तुझा जो मुक्काम माझ्या घरात आहे तेवढा मुक्काम हलव. याची अवदसा गेली. अवदसाने माली दारिद्र्य, अवदसा गेली, भरभराटी झाली, गाडी बंगला जमीन जुमला. भरभराटी त्या लोकांनी पाहिलं ज्यांनी मंदिरातून हुसकवलं होते. ते म्हणे खरे तुला मी मंदिरात येऊ दिलं नाही, तुला असा कोणी बाबा भेटला का, आकडा भेटला का, लॉटरीचं तिकीट लागलं, तुला नेमकं झालं काय? म्हणजे तुम्ही मला मंदिरातून हुसकवून दिलं, मी जंगलात गेलो, ते मंदिरातली उपासना केली, ती देवी प्रसन्न झाली मला, त्या देवीमुळे हे भेटलं. या लोकांनी विचार केला जर जंगलातल्या देवीने याला इतक्या लवकर दिलं तर गावातल्या मंदिरात काही दम राहिला नाही. लोक देव बदलवायला मागे पुढे अजिबात विचार करत नाही. तुम्हाला मला काय फायदा पाहिजे माहितीये का? लगोलग त्याचे रिझल्ट पाहिजे. आणि देव तसं काहीच देत नाही. आणि विठोबाच्या बाबतीमध्ये तसं कधीच घडत नाही. कपाशी ना उतारा हा हा, या बाबतीत भगवान तुम्हाला काहीच देत नाही. लोकांनी गावातलं मंदिर सोडलं, जंगलामध्ये गेले, तिथे वर्गणी गोळा केली, भंडारा मंदिर बांधलं, मूर्ती नैवेद्य, रोजचे भंडारे, ती देवी एकदम प्रसन्न झाली त्यांच्यावर. ते म्हणे मागा तुम्हाला काय मागायचंय. मग यांना मागायची अक्कल पाहिजे होती ना. हे म्हणत माय तुझी सदैव कृपा आमच्यावरती राहू दे. गुंठ्यावर जमिनी विकल्या, गुंठ्यावर.
अवदासाची कृपा झाली ना. इथे देणारा अधिकारी पण मागणारा अधिकारी नाही. आधी देणारा अधिकारी नव्हता पण मागणारा अधिकारी नव्हता होता. काही ठिकाणी देणारा अधिकारी नसतो, मागणारा अधिकारी नसतो. या अभंगामध्ये देणारे भगवान आहेत. ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी आणि घेणारे तुका भासला मानवी वेशधारी, परी हा लीला विग्रही निर्विकारी. मग तुकोबारायांनी मागलं तरी केव्हा? तुकोबाराय पंढरपूरला गेले की देवानं खाली मान घालायचं. माता रुक्मिणी सांगितलं, देवा सगळे वारकरी आले की तुम्ही कसे त्यांच्याकडे ticket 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 पाहतात, तुकोबाराय आले की तुमची मान का बरं झोपते? देवा सांगितलं, तुला काय घेणं नाही, बाई माणसं काय भानगडीत पडू नये. म्हणले असं कसं आहे, गावाच्या सरपंच पदापासून देशाच्या राष्ट्रपती पदापर्यंत महिलांनी केवढी प्रगती केली. राजकारण, समाजकारण, धर्मकारण, विज्ञान, तंत्रज्ञान, फौज, विमान, सगळ्या ठिकाणी महिलांनी आपला कर्तृत्व त्या ठिकाणी समाजाला दाखवून दिलं. महिलांनी किती प्रगती केली. कलियुगाची ऐकावी थोरी, कंडक्टर झाल्या पोरी, एवढी प्रगती केली महिलांनी. असं एक क्षेत्र नाही की त्या क्षेत्रामध्ये महिला नाही. किती प्रगती केली मुलींनी भाऊ. आणि म्हणून शासन सांगतं, बेटी बचाव बेटी पढाव, लेक वाचवा लेक शिकवा. तुमची बाजू घेऊन बोलतोय, जरा ध्यान द्या. मुलगी वाचली पाहिजे, मुलगी शिकली प्रगती झाली. एक मुलगी जर सात्विक निघाली तर तिच्या 42 कुळांचा उद्धार होतो. म्हणून बेटी बचाव बेटी पढाव तसा आपल्या धर्मामध्ये नियम आहे. पहिली बेटी तूप रोटी ना, पहिली कन्या, म्हणून पहिली मुलगी. तुकोबाराय सुद्धा सांगता, कुळी कन्या नंतर पुत्र आहे. पण प्रत्येकाला वंशाचा दिवा पाहिजे, दिवा. हाऊ दिवा कवय भडका धरीन त्यांना भरोसा नाही. दिव्यांच्या नादी लागू नका, आपल्या पंत्याच बरे आहेत. आणि आता तर अवघड आहेत, आता तर बरेच बरेच आमच्या गावात 35 नवरदेव आहे 40च्या पुढचे. एक तर 42 वर्षाचा भेटला मला, म्हणे बाबा <laughs> म्हणलं काय, म्हणे तुम्ही महाराष्ट्रभर फिरता. म्हटलं मग, म्हणे पहा आपलं कुठे जमलं तर. म्हटलं काय वय, म्हणजे 42. म्हटलं 8 वर्षाकरता कशाला बट्टा लावलेस काका, उरले किती 8 वर्ष, पुढच्या 45 तुला डिपॉझिट जप्त होईल का नाही भानगडीत पडतोय. दादा मर्दे ना तर राहिले की आता जे राहिले ते राहिले. ज्या पोरीचं लग्न होतं त्याचा बाप समाजात फिरतो, महाराज समाज बेकार आहे, समाज चांगला आहे, तुला चित्रपनालाही घे. समाजाला दोष द्यायचा नाही, समाज लई चांगला आहे, समाज खूप सज्जन आहे. अजूनही समाजाचं नाव ठेवायचं नाही. अजूनही बाप 10 स्थळं पाहतो पोरी करता. नको बाई एखादी बेवडं निघलं तर आयुष्यभर रडावं लागेल तिला. तुमची सगळी काळजी तुमचा बाप करतो, तुमचे सगळे लाड तुमचा बाप पुरवतो, तुमच्याकरता तुमचा बाप आईचे सुद्धा बऱ्याच वेळा शब्द आणि भांडणातले शब्द ऐकून घेतो. माझ्यासारखे तिकडे असते पोरीचे जाते जास्त लाडू नका, डोक्यावर घेऊ नका, तो ऐकून नाही ऐकल्यासारखं करतो. त्याला माहिती 18 वर्ष राहील, एक दिवशी चिमणीसारखी भुरकून उडून जाईल, फक्त ते त्याला विचारून उडाली पाहिजे म्हणजे मग झालं.
आता मग बऱ्याच वेळा घरामध्ये नुसता मोबाईल गुरगुरतो, गुर्र गुर्र गुर्र, आणि एक दिवशी फुर्र. महिलांनी खूप प्रगती.